राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागलेत. मुंबईमध्ये राजकीय हालचालींना वेग आला. अशातच mahayuti सरकारमधील भाजप शिवसेनेत मोठा भाऊ कोण यावरून अंतर्गत कलह सुरू झालाय. मुंबईत भाजप मोठा भाऊ तर शिवसेना लहान भाऊ असणार अशी माहिती सूत्रांनी दिली. मुंबईत सध्या भाजपच्या नगरसेवकांची संख्या अधिक असल्यानं भाजप अधिक जागांवर ठाम असल्याचं कळतंय. भाजप नेते nitesh राणेंनीही आम्हीच मोठा भाऊ असल्याचं म्हटल्यावर शिंदेंच्या शिवसेनेतूनही लागलीच प्रतिक्रिया उमटली आहे. पाहूया.
ज्याचे ज्याची ताकद जास्त आहे, ज्याचे आमदार <clears throat> आणि खालचे नगरसेवकांची आणि मतदारांची ताकद जास्त आहे, त्याला तेवढा मान सन्मान मिळालाच पाहिजे. आणि म्हणून ज्याची ताकद जास्त, जसं वय ज्याचं जास्त त्याला मोठा भाऊ म्हणतात, तसं राजकारणात ज्याची ताकद जास्त त्याला राजकारणामध्ये मोठा भाऊ म्हणतात. चूक काय त्याच्यामध्ये?
मोठा भाऊ मोठा भाऊ मोठा भाऊ आणि छोटा भाऊ आता सुरू झालेला आहे.
नगरीमध्ये निषेध.
ठाण्यात मोठा भाऊ तर मुंबईत छोटा भाऊ एकंदरीत.
तुम्हाला कल्पना नाहीये, परंतु आम्ही जुळे भाऊ आहोत.
अ,